नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शेतकऱ्यांना पीक विम्याची योग्य आणि वेळेत नुकसान भरपाई मिळण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पीक विमा कंपनीनं समन्वयानं काम करावं. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्या ठिकाणी पीक कापणीचे प्रयोग होतील याचे नियोजन करावं. सर्व महसूल, कृषी, ग्रामविकास आणि विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी समन्वयानं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त विमा नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी काम करण्याचे निर्देश पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी जिल्हा प्रशासनाला दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात परभणी जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती अनुदान वाटप आणि निधी मागणी आयोजित आढावा बैठकीत पालकमंत्री बोर्डीकर बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, संगीता चव्हाण, उदयसिंह भोसले, सर्व तहसीलदार तसेच विमा कंपनीचे अधिकारी प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना पालकमंत्री बोर्डीकर म्हणाले, शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत मिळवून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. तसेच जिल्ह्याला अतिवृष्टी नुकसानीची मिळालेली रक्कम ही दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश त्यांनी जिल्हा प्रशासनाला दिले. मागील वर्षी शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात त्रास झाला. यावेळेस एकही तक्रार शेतकऱ्यांची येणार नाही याची काळजी विमा कंपनीने घ्यावी, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. तसेच नदीकाठच्या गावातील शेतातील विहिरीमध्ये साचलेल्या गाळाच्या बाबतही पंचनामे करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाला त्यांनी यावेळी दिल्या. बैठकीच्या प्रारंभी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी सादरीकरणाद्वारे जिल्ह्यातील ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदान वाटपाबाबतची माहिती आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या पंचनामे आणि निधी मागणीच्या बाबत करण्यात आलेल्या कार्यवाहीबाबतची सविस्तर माहिती यावेळी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता कृषीच्या नवीन योजनांचा शुभारंभ करणार आहेत. त्यानिमित्ताने कृषी विज्ञान केंद्र हिंगोली परिसरात शेतकरी मेळाव्याचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. या मेळाव्याला सुमारे 500 शेतकऱ्यांची उपस्थिती अपेक्षित असून यावेळी हळद पिकाचे सद्यस्थितीतील व्यवस्थापन आणि हरभरा पिकाचे भविष्यातील व्यवस्थापन तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन सुद्धा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला हिंगोली जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, सरपंच, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सर्व सदस्य, माजी सदस्य, पंचायत समितीचे सर्व माजी सदस्य या सर्व लोकप्रतिनिधींनी आपापल्या गावातील शेतकऱ्यांना कृषी विज्ञान केंद्राच्या या मेळाव्यात समाविष्ट होण्यासाठी प्रेरित करावं आणि स्वतः देखील आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन कृषी विज्ञान केंद्र हिंगोली यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. जिल्हा परिषद ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासाचं माध्यम असून ग्रामीण जनतेच्या हितासाठी प्रभावीपणे काम करणारी एक महत्त्वपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. परभणी जिल्हा परिषदेच्या नवीन सभागृहाचं लोकार्पण आज पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. यावेळी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त नितीन नार्वेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, प्रकल्प संचालक स्मिता पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसीकर, जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता DS Udanshive उपस्थित होते. पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाल्या, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील समस्या दूर करून चांगल्या सोयी सुविधा या दिल्या जातात. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ जिल्हा परिषदेच्या यंत्रणेमार्फत लोकांना देण्याचं काम केलं जातं. परभणी जिल्हा परिषदेच्या विविध विभागांनी उत्कृष्ट काम केलं आहे. परभणी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागानं जिल्ह्यातील एकल महिलांचं सर्वेक्षणाचं काम उल्लेखनीय केलं आहे. परभणी जिल्हा परिषदेने 100 दिवसाची कार्यालयीन सुधारणा या मोहिमेमध्ये चांगलं काम केलं असून 150 दिवसाच्या कार्यक्रमातूनही केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना जिल्ह्यातील नागरिकांपर्यंत पोहोचवाव्यात. तसेच जिल्ह्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे सुरू असून परभणी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींना या मोहिमेमध्ये सहभागी करून घेऊन राज्यस्तरावरील पुरस्कार मिळवण्यासाठी सर्वांनी चांगलं काम करण्याचं आवाहन पालकमंत्र्यांनी यावेळी केलं. माळरानावरील जैवविविधता संपुष्टात आल्यास मानवी जीवनावर त्याचा विपरीत परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. किंबहुना मानवजातीला याची फार मोठी किंमत चुकवावी लागेल. त्यावेळी हातातून वेळ निघून गेलेली असेल, असे सांगून मराठवाड्यात समृद्ध जंगल नसली तरी माळरानानं मराठवाडा समृद्ध आहे. त्यामुळं माळरानावरील जैवविविधता टिकवणे ही येणाऱ्या काळाची गरज असल्याचे मत ज्येष्ठ वन्यजीव अभ्यासक तथा पक्षीतज्ज्ञ डॉक्टर दिलीप यार्दी यांनी व्यक्त केलं. परभणी शहरातील बी. रघुनाथ महाविद्यालयामध्ये निसर्ग अभ्यासक माणिकपुरी यांच्या तळे, पक्षी आणि माळरान या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर दिलीप यार्दी, मराठवाडा साहित्य परिषद परभणी शाखेचे अध्यक्ष बाबा कोटंबे उपस्थित होते. पुढे बोलताना यार्दी म्हणाले, मराठवाडा हा बालाघाट आणि अजिंठ्याच्या डोंगररांगांनी व्यापलेला आहे. वनसंपदेचे क्षेत्रफळ कमी असलं तरी माळरानानं मात्र समृद्ध आहे. माळरानावरील पक्षीवैभव आणि वन्यजीवन तितकंच समृद्ध आहे. मात्र मागील काही काळात विकासाच्या नावाखाली मराठवाड्यातील माळराने आणि त्यावरील पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या अधिवासात मानवी घुसखोरी झाल्यानं माळरानावरील जैवविविधता नष्ट करण्यावर भर दिला जात आहे. त्यातच सोलार एनर्जीचे प्लांट मोठ्या संख्येनं सगळीकडे उभारले जात असल्यानं त्याचाही परिणाम या अधिवासावर दिसून येत आहे. या प्रसंगी ज्येष्ठ कवी इंद्रजित भालेराव, गोदा पहिनकर, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, ज्येष्ठ साहित्यिका सावित्री चिताडे, सरोज देशपांडे, हनुमान वरंगळे, अनिल स्वामी, माधव गडदे, कोंडीबा भिसे, मिलिंद जाधव, डॉक्टर शरद ठाकर, माधव गव्हाणे, डॉक्टर केशव खटिंग, डॉक्टर सुरेश शिवाळे, शिवाजी कुटे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक भगवान काळे यांच्या मार्गदर्शनाखाली विजय ढाकणे, किरण पुरी, गंगाधर गायकवाड, अरविंद सगर, भानुदास धोत्रे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मारुती डोईफोडे तर प्रास्ताविक प्राध्यापक भगवान काळे यांनी केलं आणि उपस्थितांचे आभार प्राध्यापक सखाराम कदम यांनी मानले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.